मी असू, माझा परिवार असू किंवा मित्र परिवार, आजोबा किंवा आपला देश असू, राज्य असू, दुखणं आलं दवाखान्यात जाणार, इंजेक्शन घेणार, गोळ्या घेणार, ॲलोपॅथिकच मी खाऊन नीट होणार. हा झाला क्विक रिझल्ट आणि ते घेतल्याशिवाय पर्याय नाही. पण तुम्हाला लाईफ टाईम जर रिझल्ट पाहिजे असेल, काय लाईफ टाईम जर रिझल्ट पाहिजे असेल आणि शरीराला नॅचरली जगवायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे काय आहे? जीवन संजीवनी रामबाण स्पिरुलिना, जो तुम्हाला कुठल्याही आजारातून बाहेर काढू शकतो किंवा आजार नसेल, तुम्हाला कुठलाही आजार येऊ नये असे वाटत असेल तरी स्पिरुलिना ही तुमच्या कामाची आहे. तुम्हाला हेल्थ मेंटेन ठेवायची आहे, व्यायाम करायला जमत नाही, तब्येत झाली, वजन कमी करायचं आहे, हं? तर भरपूर सारे फायदे या स्पिरुलिनाचे आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा युट्यूब फेसबुकला सर्च करा स्पिरुलिनाचे फायदे, स्पिरुलिना बेनिफिट, गुगललाही विचारा, नक्कीच तुम्हाला चांगली ती माहिती तिथं मिळेल किंवा आपल्या चॅनेलवरती बरीचशी माहिती दिलेली आहे, हं? ती पण माहिती तुम्ही बघू शकता. पुढे व्हिडिओला कंटिन्यू करा, आपण बाजारभाव बघणार आहोत. धन्यवाद. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
एकावन्न, साठ, सत्तर, एकाहत्तर, एकवीसशे एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे शहात्तर, ऐंशी, एकवीस एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, एकवीसशे पंच्याऐंशी रुपये, एकवीसशे पंच्याऐंशी,
साठ, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, एकशे ऐंशी,
शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एकवीसशे एक्क्याण्णव,
गोकुळ,
एकवीसशे एक्क्याण्णव रुपये,
करा ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, नव्याण्णव, करा बावीसशे, एक,
ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे रुपया, बावीसशे एक, बावीसशे दो, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, बावीसशे ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, बावीसशे सतरा रुपये, बावीसशे सतरा रुपये, तीन पीटी, एकवीस एकतीस, चाळीस, एक्केचाळीस, एकवीसशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस, पचास, एकवीस एक्कावन्न, एकवीस बावन्न, एकवीसशे त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, एकवीसशे छप्पन रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, एकवीस सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, एकवीसशे एकोणसत्तर रुपये, एकवीस एकोणसत्तर रुपये, तीन पेटी,
तीन, पाच, सात, नऊ, दस, ग्यारह, तेरा, पंधरा, सतरा, एक्के, पचास, चोपन्न, छप्पन, साठ, बासष्ट, चौसष्ट, सहासष्ट.
एकतीस आले हो.
बत्तीस,
बत्तीस, तेहतीस,
तेहतीस,
चौतीस, छत्तीस,
चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस,
सदोतीस,
अडतीस,
एकवीस अडतीस, एकोणचाळीस,
एकोणचाळीस,
चाळीस,
चाळीस, एक्केचाळीस,
एक्केचाळीस,
बेचाळीस,
बेचाळीस, त्रेचाळीस,
त्रेचाळीस,
चव्वेचाळीस,
चौवेचाळीस,
पंचेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास,
शेहेचाळीस, सेहेचाळीस, पचास,
एकवीस सौ पचास रुपये, एकवीस सौ पचास रुपये. तीन केटी त्याला भारी राहत. एकवीस सौ एकतीस, बत्तीस, चाळीस, पचास, एकवीस सौ पचास रुपये.
एकावन्न,
एकावन्न, साठ,
साठ,
एकसष्ट,
एकसष्ट, सत्तर,
साठ,
एकाहत्तर, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी,
एकाहत्तर, ऐंशी, एकवीस एक्क्याऐंशी, ब्याऐंशी,
पंच्याऐंशी, सत्याऐंशी,
शहाऐंशी,
एकवीस सौ सत्याऐंशी, एकवीस सौ सत्याऐंशी रुपये, एकवीस सौ सत्याऐंशी रुपये. तीन पीटी तीस, तीस, एकवीस सौ तीस रुपये,
तीस,
तेहतीस,
एकवीस सौ तीस रुपये. तीन केटी दो हजार नव्वद, एकवीस सौ रुपया,
एकवीस
एक,
एकवीस सौ एक, एकवीस दस,
दस,
ग्यारह,
ग्यारह, पंधरा,
पंधरा,
सोलह, इक्कीस,
सोळा, वीस, एकवीस, बावीस,
बावीस,
तेवीस, पच्चीस,
तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस,
छब्बीस,
सत्तावीस,
सत्तावीस, एकवीस अठ्ठावीस, एकवीस सौ अठ्ठावीस रुपये,
अठ्ठावीस,
एकशे करा एकोणतीस, एकतीस, तेहतीस,
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, एकवीस सौ चौतीस रुपये. तीन पीटी एकतीस, बत्तीस, एकवीसशे बत्तीस रुपये,
तेहतीस करा, पस्तीस करायचं,
तेहतीस, चौतीस, पस्तीस, एकवीसशे पस्तीस रुपये. तीन केटी बारा,
नाही नाही तीस,
तीस, एक-, एकतीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, सदोतीस, एकवीसशे सदोतीस रुपये.
बत्तीस, तेहतीस,
देऊ तीन पीटी
तिकडे एक इकडे वीस रुपये बावीस पन्नास
एकवीसशे सदोतीस रुपये, अडोतीस, पन्नास, एकवीसशे पचास, एक्कावन्न,
अडतीस,
साठ,
साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सत्तर, एकवीसशे एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे पंच्याहत्तर रुपये, एकवीस पंच्याहत्तर रुपये.
बासष्ट, चौसष्ट, सत्तर, वट्टी वट्टी,
तीन के टी एकवीसशे पचास रुपये, एकवीसशे पचास रुपये,
ए लोको घालून घे रे बेटा,
एकवीसशे पन्नास, एकवीसशे एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, पासष्ट,
पासष्ट,
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी, एकवीस ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी,
शहाऐंशी, एक्याण्णव.
नव्वद, ब्याण्णव,
एकवीसशे ब्याण्णव रुपये.
हे कशात बसेल?
एकवीस सौ ब्याण्णव रुपये तीन केटी. चला एकवीस सौ पचास रुपये एकवीस साठ एकसष्ट पंच्याहत्तर दोन शहात्तर ऐंशी एकवीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी एकवीसशे चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी शहाऐंशी एकवीसशे शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एकवीसशे एकोणनव्वद तुमचे घेतले भाऊ.
साठ, सत्तर, शहात्तर, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी. माझे घेतलं मी करून घे.
तीन केटी तुम्ही हात केला ना त्याच्यामुळे मग.
काय कमी?
एकवीस एक्कावन्न एकवीस बावन्न एकवीस बावन्न रुपये एकवीस त्रेपन्न एकवीस चोपन्न साठ त्रेसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर एकवीस सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी एकवीस ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी एकवीस पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एकवीसशे नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव एकवीस अठ्ठ्याण्णव एकवीसशे अठ्ठ्याण्णव रुपये नव्याण्णव
एक एक मिनिट घे रे भैया.
चौदा एकवीसशे नव्याण्णव रुपये बावीसशे रुपये एक रुपये दोन बावीसशे तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारह बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा बावीस एकोणावीस बावीस एकोणावीस रुपये तीन पीटी.
बावीस सौ दोन रुपये, चार रुपये, छह रुपये, आठ रुपये, दस रुपये, बारा, चौदा, सोळा, अठरा.